नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं atul sir English class या यूट्यूब चॅनलवर स्वागत. आज या सेशनमध्ये आपण एकच शब्द पाहणार आहोत, पण त्याचा इंग्रजी ग्रामरमध्ये खूप महत्त्वाचा रोल आहे. पहा, तो शब्द कुठला आहे आणि त्याचं पूर्ण त्याचा आपण वापर पाहू. त्याचा काळांमध्ये काय वापर होतो, काळ सोडून त्याचा वापर काय होतो हेही आपण पाहू. लेक्चर शेवटपर्यंत पहा, मग तुमच्या लक्षात येऊन जाईल. पहा, माझा इंग्लिश स्पीकिंगसाठीचा एक चॅनल आहे, त्याचं नाव आहे, तुम्हाला सांगतो, पहा, सर्स इंग्लिश अकॅडमी. लिहून घ्या. ह्या चॅनलवर जाऊन तुम्ही इंग्लिश स्पीकिंगच्या ज्या रचना आहेत त्या तुम्ही तिथं शिकू शकता. ओके, आता आजचा जो कन्सेप्ट आहे आपला, एकच शब्द आहे. पहा कुठला आहे, त्याला पाहून घ्या. तो शब्द आहे तुमचा काय, हॅड. याने तुमची 70% इंग्लिश तुमची कव्हर होते. बघा कसं, आता तुम्ही हा शब्द पाहिला असेल, टू have आहे की नाही, किंवा हॅज. ह्याचं सेकंड फॉर्म होता हॅड आणि थर्ड फॉर्म पण होता हॅड. आता हे हॅड जे आहे तुमचं, हे वाले हॅड आहे, राईट. म्हणजे ह्या हॅवचं फर्स्ट, सेकंड आणि थर्ड फॉर्म आहे. याचा अर्थ काय आहे, जवळ असणे. आता I have a car म्हणजे माझ्याकडे एक कार आहे किंवा माझ्याजवळ एक कार आहे. आता हेच वाक्य जर तुम्हाला भूतकाळात म्हणायचं असेल तर हॅड वापरायचं आहे. म्हणजेच I had a car म्हणजे माझ्याकडे एक कार होती, म्हणजे गाडी होती, किंवा माझ्याजवळ एक गाडी होती. दोन्ही कुठलेही वाक्य म्हणा, दोन्ही सेम, राईट. हा एक झाला त्याचा पहिला वापर. त्याच्यानंतर आहे पहा, आता ह्याच्यामध्ये एक गंमत काय, तुम्हाला I, we, you, दे असेल तर काय वापरायचं तुम्हाला, हॅव. आणि ही, शी, it, name असेल तर काय, हॅज. पण तसं ह्याच्यामध्ये नाही, ह्या दोन्हींसाठी तुम्हाला काय फक्त हॅड घ्यायचंय. ह्याच्यामध्ये कसं आहे, हॅवसाठी वेगळे करते, हॅजसाठी वेगळे करते. ह्याच्यात तसं नाही, कुठलाही कर्ता असू द्या त्याला तुम्ही हॅड वापरू शकता. ओके, त्याच्यानंतर आहे त्याचा वापर परफेक्ट पास्ट tense मध्ये. बघा, त्याचे आपण दोन्ही पाहू नियम, ऍक्टिव्ह आणि पॅसिव्ह मध्ये, मग लक्षात येऊन जाईल. परफेक्ट पास्ट tense म्हणजेच काय, पूर्ण भूतकाळ. आता याचं सूत्र पहा, subject had plus V3 plus object. म्हणजेच पहा, I had sent म्हणजे मी पाठवलं होतं. काय? I had sent म्हणजे मी पाठवलं होतं. हे झालं याचं ऍक्टिव्ह. आता पॅसिव्ह मध्ये पहा, object had plus been plus V3 plus by plus S. म्हणजे पहा, I had been sent म्हणजे मला पाठवलं गेलं होतं. इथं काय, मी पाठवलं होतं आणि ह्याच्यात काय, मला पाठवलं गेलं होतं. इथं जो आय वापरला आपण तो ऍज अ ऑब्जेक्ट म्हणून वापरलाय, सब्जेक्ट म्हणून नाही. पहा, हे तुमच्या लक्षात आलं असेल. त्याच्यानंतरची वाक्य म्हणजे कन्सेप्ट पहा. नंतरचा वापर आहे त्याचा कंटिन्युअस परफेक्ट पास्ट tense. ह्याचं सूत्र घ्या, subject had been plus V1 plus ING plus object. आता इथं हॅड नंतर बीन आले, इथं पण हॅड नंतर बीन आले, पण फरक काय, इथं V1 आणि प्लस ING, इथं डायरेक्टली V3 आहे, कारण की ते वाक्य तुमचं पॅसिव्हचं आहे. पहा, I had been sending म्हणजे मी पाठवत आलो होतो, भूतकाळ आहे की नाही, आलं लक्षात. त्याच्यानंतर पहा, याचा पॅसिवाइज बनत नाही, हे क्लिअर करून घ्या. त्याच्यानंतर त्याचा वापर येतो हेल्पिंग वर्ब्स मध्ये. हे झालं काळांमध्ये, आता आहे त्याचा वापर हेल्पिंग वर्ब्स मध्ये. खूप छान आहे, त्याचा आपण पॉझिटिव्ह पण पाहू आणि निगेटिव्ह पण पाहू. निगेटिव्ह मध्ये तुम्हाला काय करावं लागतं ते बघा. काय, हॅड टू. आधी काय पाहिलं होतं आपण, V3, त्याच्यानंतर काय पाहिलं V1 आणि त्याला ING म्हणजे हॅड नंतर. आता काय, हॅड नंतर तुम्हाला टू घेऊन V1 घ्यायचंय. बघ ह्याचं सूत्र subject had to V1 plus object. हे याचं पॉझिटिव्हचं वाक्यरचना आहे. म्हणजेच I had to send म्हणजे मला पाठवावं लागलं. मराठीमध्ये I had to send म्हणजे मला पाठवावं लागलं. आता ह्याचं निगेटिव्ह करताना पहा तुम्हाला काय करायचंय, सब्जेक्ट इथे डीड घ्यायचंय, नंतर नॉट आणि नंतर हॅव न हॅड न घेता इथं काय करायचंय तुम्हाला हॅव घ्यायचंय आणि टू घेऊन त्याच्यानंतर V1 आणि प्लस ऑब्जेक्ट, म्हणजे I did not have to send, मला पाठवावं लागलं नाही. भले तुमचा इथं कर्ता जरी चेंज झाला, ह्याच्यात काही चेंजेस होणार नाही. नाहीतर इथं ही म्हणलं तर आपण काय म्हणतो की ही, शी, इट असेल तर काय घेणार? हॅज. पण इथं हॅज नाही घ्यायचा, हॅवच घ्यायचा. ओके, जे आहे ते तुम्हाला पहिल्या याच्यामध्ये चेंजेस करायचे असतात. ओके, पहा ह्याच्यामध्ये आपण ह्याचे पूर्ण कन्सेप्ट पाहिलेत. अजून एखादा काय राहिला असेल तर पाहूया. ओके, WH राहिलेला आहे, पाहूया. आता हे झालं निगेटिव्ह. वर्बल करताना तुम्ही ह्याला असं घेऊ शकता, डीड नंतर आहे तुमचं सब्जेक्ट, नंतर have to, नंतर V1 plus object आणि क्वेश्चन मार्क. म्हणजेच did I have to go म्हणजे मला जावं लागेल का. WH म्हणलं तर काय, ह्याच वर्बलला काय करायचंय, पुढे तुम्हाला WH add करायचं, म्हणजे झालं तुमचं WH question. बघा आता ह्याच्यामध्ये काय तुम्हाला शंका असतील, बघा हे कन्सेप्ट 4-5 काही कन्सेप्ट घेतले, तोंडपाठच ठेवा तुम्ही, त्यांचा तुम्हाला इंग्रजी ग्रामरमध्ये सगळीकडे वापर होणार. हो, तुम्ही पूर्ण लेक्चर पाहिलं असेल, आता शेवटीपर्यंत आला असेल तर चॅनलला एक लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनलवर पहिलं सबस्क्राईब करा आणि ह्या सेशनमध्ये काय डाऊट असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि पुढील सेशनमध्ये आपण असंच एखादा कन्सेप्ट घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.